सोशल मीडियावरती बरेचसे व्हिडिओ व्हायरल होतात. अशातच एका कुटुंबाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका लहान मुलानं आपल्या आई-वडिलांसाठी जे केलेलं आहे ते पाहून अनेक नेटकऱ्यांनी त्या मुलाचं कौतुक केलेलं आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रावण बाळाची नक्कीच आठवण येईल असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुटुंब दिसत आहे. मुलाचे आई वडील एका सायकलवरती बसलेले आहेत, परंतु चढाव चढ लागल्यानंतर तो मुलगा आपल्या आई वडिलांना सायकलला मा पाठीमागून ढकलत आहे. आजकाल असे संस्कार प्रत्येक मुलाला पाहिजेत अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. आपल्या आईवडिलांना कुठलाच त्रास होऊ नये यासाठी चक्क मुलगा चढावरून पाठीमागून सायकल ढकलत आहे, हेच अनेक लोकांना आवडलेले आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला लाईक केलेला आहे.